नमस्कार, मी प्रशांत प्रभाकर गावडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक सत्तावीस ड मधून मी निवडणुकीसाठी उभा आहे. आज संध्याकाळी साडेपाच वाजता प्रचार संपणार आहे. मी भरपूर प्रयत्न करतोय की लोकांपर्यंत पोहोचण्याचे, त्यांना प्रत्यक्ष जाऊन भेटण्याचे, ज्यांच्याशी भेटणं होत नाही त्यांना कॉलवरती बोलण्याचे, पण सर्वांपर्यंत पोहोचण्याचा माझा जो प्रयत्न आहे तो कदाचित कमी पडतो आहे, कारण वेळ खूप कमी आहे. हा व्हिडिओ मी त्यांसाठी बनवला आहे की जिथपर्यंत मला पोहोचता येत नाही किंवा संपर्क करता येत नाही आहे त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून माझा संदेश देण्यासाठी. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. मी आज कोकणातील एक उमेदवार, कोकणातील एक माणूस या दिवा शहरामध्ये उभा आहे. आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व मी करतोय. मी या व्हिडिओच्या माध्यमातून दिवा शहरातील सर्व ग्रामस्थ, आपले कोकणवासीय बांधव, सातारा, सांगली, कोल्हापूर, सर्व जे आपले दिवा शहरात जे शहरातील बांधव आहेत त्यांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करेन, एक आपल्यातला माणूस, तुमच्यातला माणूस, सर्वसाधारण माणूस ज्याला या पक्षाने संधी दिली, माझ्या पक्षाने संधी दिली, मी उभा आहे. या वेळेला माझ्या मागे उभे राहा, या वेळेला माझ्या सहकाऱ्यांना मला मतदान करा. मी तुम्हाला शब्द देतो की जर तुमच्या प्रत्येक अडीअडचणीला मी जर नाही उभा राहिलो तर परत पुढच्या पाच वर्षानंतर मी तुमच्याकडे मतं मागण्यासाठी येणार नाही. एक संधी द्या, परिवर्तन घडवा आणि त्यानंतर दिवा शहरात तुम्हाला परिवर्तन झालेलं दिसेल. इतकंच मी आपल्या सर्वांना आवाहन करेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.